कधी विचार केलाय की चर्चिल आणि लिंकनसारख्या महान नेत्यांमध्ये असं काय वेगळं होतं? त्यांचे शब्द आजही आपल्या लक्षात आहेत. त्यांच्या बोलण्यात, त्यांच्या उभं राहण्यात एक प्रकारची जादू होती, जी लोकांना खेचून घ्यायची. चला तर, आज आपण त्यांचीच काही रहस्य उलगडून पाहूया.
तर मग असा कोणता गुण असतो ज्यामुळे काही लोकांचे शब्द आपल्या मनावर कायमची छाप सोडून जातात? याचं उत्तर फक्त शब्दांमध्ये नाहीये. ते दडलंय त्यांच्या बोलण्याच्या पद्धतीत, त्यांच्या देहबोलीत आणि त्यांचा संदेश कसा मांडला जातो यात. चला, याच गोष्टी जरा खोलात जाऊन समजून घेऊया.
खरं तर प्रभावी संवाद तुम्ही एक शब्दही बोलण्याआधीच सुरू झालेला असतो. तुमचा पहिला प्रभाव तुमच्या शब्दांनी नाही तर तुमच्या उपस्थितीने, तुमच्या प्रेझेन्सने पडतो. तर सुरुवात करूया आपल्या प्रवासाच्या पहिल्या टप्प्यापासून, तुमची उपस्थिती. हे अगदी खरं आहे, नाही का? आपण काही बोलण्याआधीच आपलं शरीर, आपली body language, आपला आत्मविश्वास किंवा आपली भीती सगळं काय सांगून टाकते आणि समोरचे व्यक्ती हे संदेश नकळतपणे स्वीकारत असते.
आता या दोन देहबोलींकडे बघा. डावीकडची देहबोली काय सांगते? थोडी असुरक्षितता वाटतीये, बरोबर? आणि आता उजवीकडे बघा, तिथे एक आत्मविश्वास दिसतोय. आपली देहबोलीच आपल्या अधिकाराची, आपल्या आत्मविश्वासाची पहिली ओळख असते.
तर यातला महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की आपलं म्हणणं लोकांनी ऐकावं, आपल्याला आदर मिळावा, यासाठी आपल्या शारीरिक उपस्थितीवर प्रभुत्व मिळवणं हे पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं पाऊल आहे. बरं, तुमची उपस्थिती तर एकदम पक्की झाली. आता वळूया दुसऱ्या भागाकडे. एकदा उपस्थिती मजबूत झाली की मग लक्ष द्यायचं ते आपल्या संदेशाच्या रचनेवर, कारण साधेपणा आणि योग्य रचनाच तुमच्या संदेशाला खरंखुरं प्रभावी बनवते.
कोणतेही चांगलं भाषण बघा, त्यात तुम्हाला हे तीन सोपे टप्पे हमखास दिसतील. जेव्हा रचना अशी स्पष्ट असते, तेव्हा लोकांना आपलं म्हणणं सहज समजतं आणि ते त्यांच्या लक्षातही राहतं. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायला हवी. अवघड आणि क्लिष्ट शब्दांपेक्षा स्पष्टता जास्त महत्त्वाची आहे, कारण सोपी भाषा जास्त लोकांपर्यंत पोचते आणि त्यांच्या मनाला थेट भिडते.
अगदी बरोबर. लहान वाक्यांचा प्रभाव खूप जास्त असतो. ती लक्षात ठेवायला सोपी असतात आणि ती अधिक निर्णायक वाटतात. विचार करा, आम्ही हार मानणार नाही हे वाक्य लांबलचक भाषणापेक्षा कितीतरी जास्त प्रभावी आहे.
या भागाचं सार ना या एका वाक्यात आहे. आपलं ध्येय केवळ ज्ञान दाखवणं नाही, तर लोकांची मनं जिंकणं आहे आणि त्यासाठी सोपे शब्दच कामी येतात. याशिवाय संदेश तयार करण्यासाठी अजूनही काही साधनं आहेत. महत्त्वाचे शब्द किंवा वाक्य पुन्हा पुन्हा वापरा, म्हणजे ते लक्षात राहतील. लोकांना भावनिकरित्या जोडण्यासाठी कथा सांगा आणि आपलं ध्येय फक्त माहिती देणं नसावं, तर लोकांना कृती करण्यासाठी प्रेरित करणं असावं.
आणि आता येतो शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग. एक उत्तम संदेश तर तयार झाला, पण आता तो लोकांपर्यंत पोचवायचा कसा, त्याला जिवंत कसं करायचं, हे सगळं अवलंबून आहे तुमच्या सादरीकरणाच्या कलेवर. हे आहेत आवाजाचे ते महत्त्वाचे पैलू, जे एका साध्या भाषणाला सुद्धा आकर्षक बनवू शकतात. जर तुम्ही एकाच सुरात बोलत राहिलात तर लोकांचं लक्ष दुसरीकडे जायला वेळ लागणार नाही.
हे खूप इंटरेस्टिंग आहे. योग्य वेळी घेतलेला एक छोटासा pause म्हणजे विराम हा शब्दांपेक्षाही जास्त प्रभावी ठरू शकतो. एका महत्त्वाच्या वाक्याआधी घेतलेला तो छोटासा विराम लोकांची उत्सुकता वाढवतो आणि तुमच्या शब्दांना एक वेगळंच वजन देतो.
आणि हो, सरावाला पर्याय नाही. असं म्हणतात की कोणतंही भाषण जेव्हा तुम्ही कमीत कमी 3 वेळा मोठ्याने बोलून सराव करता, तेव्हाच ते सहज आणि नैसर्गिक वाटतं. तयारीशिवाय आत्मविश्वास येत नाही.
हे गणित खूप सोपं आहे. जितकी जास्त तयारी, तितकाच जास्त आत्मविश्वास. आणि लोकांना तुमचा हाच आत्मविश्वास भावतो आणि तुमच्यावर विश्वास ठेवायला भाग पाडतो.
चला, आत्तापर्यंत आपण जे काही पाहिलं ते थोडक्यात एकत्र मांडूया. या तीन मुख्य संकल्पनांना एकत्र आणून एक अंतिम आणि सुसंगत फ्रेमवर्क तयार करूया.
तर ही आहे ती तीन सूत्र. पहिलं, आपली उपस्थिती दमदार बनवा. दुसरं, आपला संदेश एकदम सोपा आणि स्पष्ट ठेवा. आणि तिसरं, तो पूर्ण आत्मविश्वासाने सादर करा. हे तिन्ही घटक जेव्हा एकत्र येतात, तेव्हाच तुम्ही एक प्रभावी वक्ता बनता.
आणि जाता जाता एका प्रश्नावर विचार करायला हरकत नाही. आज आपण ज्या तंत्रांवर चर्चा केली त्यापैकी असं कोणतं एक तंत्र आहे जे लगेच वापरून कोणीही आपल्या बोलण्यात मोठा आणि सकारात्मक बदल घडवून आणू शकतं? यावर नक्की विचार करा.